नमस्कार, मी डॉक्टर क्रांती पवन कोळी, माधवबाग बार्शी शाखेची शाखा प्रमुख. 23 नोव्हेंबर 2014 रोजी सुरू झालेल्या माधवबाग बार्शी शाखेने आज तब्बल 11 वर्ष पूर्ण करून 12व्या वर्षामध्ये पदार्पण केलेले आहे. या वर्षांमध्ये असंख्य रुग्णांवरती जे काही आम्ही उपचार केले, तर ह्या उपचारांमुळे त्यांचे आशीर्वाद जे आम्हाला मिळाले, त्यांच्या शुभेच्छा ज्या मिळाल्या, तर यांच्याच पाठबळावरती आम्ही आज इथंपर्यंत आलेलो आहोत आणि हीच गोष्ट मनाला प्रचंड समाधान देणारी आहे. माधवबाग संस्थेच्या ज्या 350च्याहून अधिक शाखा कार्यरत आहेत, तर त्यापैकी सर्वात जुन्या व सर्वोत्तम सेवा देणाऱ्या शाखांपैकी एक अशी म्हणून आपल्या बार्शी शाखेची गणना केली जाते. बार्शी शाखेमध्ये ज्या रुग्णांना पूर्वी काही हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे, अँजिओप्लास्टी झालेली आहे, बायपास झालेली आहे, तर अशा रुग्णांसाठी तो त्रास त्यांना परत नव्याने होऊ नये किंवा त्यांची पटकन रिकव्हरी चांगल्या पद्धतीने व्हावी, तर ह्यासाठी उत्तम रिहॅबिलिटेशनचे उपचार आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसेच ज्यांना अँजिओप्लास्टी सजेस्ट केलेली आहे, बायपास सजेस्ट केलेली आहे, ज्यांना चालताना दम लागतो, स्ट्रेस टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे, तर अशा रुग्णांसाठी देखील संशोधनसिद्ध संपूर्ण हृदय शुद्धीकरण ही चिकित्सा देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. तसेच सायलेंट किलर समजल्या जाणाऱ्या डायबिटीज म्हणा किंवा उच्च रक्तदाब असे जे विकार आहेत, तर त्यांच्यामुळे जे भविष्यामध्ये दुष्परिणाम होऊ शकतात, तर ह्या दुष्परिणामांना आळा घालण्यासाठी, ते आटोक्यात ठेवण्यासाठीचे सुद्धा panchakarma therapy, diet boxes, lifestyle modification असे उपचार देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. तसेच ज्या व्यक्तींना काहीही त्रास नाही आहे, थोडक्यात ते निरोगी आहेत, तर त्यांचं आरोग्य जपण्यासाठीचे देखील उपचार आपण इथे करतो. नवीन वास्तूमध्ये स्थलांतरित झाल्यापासून ह्याच सर्व सोयीसुविधा अधिक अद्ययावत पद्धतीने देण्यासाठी मी आणि माझा पूर्ण स्टाफ सज्ज आहोत. स्टाफमध्ये जे पंचकर्म थेरपिस्ट आहेत, तर ते उत्तम प्रशिक्षित असा पंचकर्म स्टाफ आहे, जो पेशंटची काळजी घेणं, पेशंटचे छानपैकी पंचकर्म करणं, त्यांच्या आजारांपासून त्यांची सुटका करणं, ह्याच्यामध्ये ह्या पंचकर्म थेरपिस्टचा मोठा वाटा आहे. तसंच जे पेशंट केअर एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करणारे जे माझा स्टाफ आहे, तर तो देखील पेशंटची आपुलकीने विचारपूस करणं, त्यांचा योग्य तऱ्हेने फॉलोअप घेणं, त्यांच्या आजारांमध्ये त्याच्यापासून सुटका होण्यासाठी, त्यांच्या तब्येतीमध्ये इम्प्रूव्हमेंटसाठी कार्यरत असणं, ही कामे ते अतिशय चोखपणे बजावत आहेत. आणि ह्या सर्वाचीच दखल म्हणून किंवा परिणिती म्हणून भारतीय गुणवत्ता परिषदेने देखील माधवबागच्या बार्शी शाखेला NABH certification दिलेलं आहे.
आणि ह्यामुळेच इथून पुढे देखील ह्याच्यापेक्षाही अधिक जोमाने काम करण्याची आम्हाला उर्मी देखील मिळालेली आहे. तर भविष्यात बार्शी व परिसरातील सर्व रुग्णांची अशीच आमच्या हातून सेवा घडत राहावी, अशीच त्यांच्या आरोग्यांमध्ये अजून सुधारणा व्हावी, हीच मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते. आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा अशाच आमच्या पाठीशी कायम ठेवा. आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.